आणि आली ना बघूनच चॉक झाली पाहिजे. थोडी हवा आहे का काय आपली? येतो काय कोणाला नाही हे? विषय का आपला? म्हणजे वाट बघत बसू कुठं बसवा काय कुठं बसू? इथंच बसतो झाडात. अरे तिथलं डास दिसतात बुवा. इथनं कुठं बसू रे? हा ह्याच्या बसतो ह्याच्या बसल्यावर काय अडचण आहे? विषय आहे का? अगं, ए थांब पडायचं रसलेलं. नाही भारी मंदिर केलं गावातलं बरं का. आले आले करते मेसेज निसता. चल की लवकर उशीर होतोय. तर मंदिरात माणसं येते परत. इथं आली वाटतं कुठं तरी गाड्या. गाडी वाजती. स्कूटी बिटी आली काही? आली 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 बा. कोण कोण आहे काय माहीत. येऊ द्या आपल्याला काय करायचंय. हम्म, हम्म, हम्म. फोटो चांगला आहे तुझ्या इथं मंदिरात.
हे किती लांब ग.
काम करतो मी. ती बी आली.
कशाला कुणाला भेटायला चाललेस काही नाही.
असं मला फोटो काढाय पोच द्यायला चांगली वाटते. असं बसल्यावर असं आमदार केले टाकावं काय ना पुन्हा फोटो.
हे तर ओळखीचा ओळखीचा वाटतोय मला. कोणी ह्यो?
सरपंच पदालाच निवडून अयो कपडे हे तर लयच मजा लय आवड आहे.
ओळखी ओळखीचा का वाटतोय?
ए हाड! मला माहिती तुम्ही कसं काय येणं गेलो तो?
तूच बोलवलं म्हणून आले येडे.
तुला गाड्याळ घ्यायचंय तुला कानातलं घ्यायचं तुला नाकातलं घ्यायचं तुला काय काय पाहिजे सांग तुला बूट घेऊ तुला ड्रेस घेऊ तुला कानातली पिन घेऊ नाकातली पिन घेऊ गळ्यातली सोन्याची चेन करू. बोल तुला काय काय पाहिजे? आयफोन घेऊ. तुला अंगठ्या करायच्या तर तुला काय काय नाही लय माझ्या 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 तू फक्त शॉपिंग फुल पाच लाख रुपयाची.
खरं. बघ मी म्हणलं होतं ना माझा बॉयफ्रेंड खूप क्यूट आहे.
ए ए ऐक ना. हाय क्यूट पण मी काय म्हणतो शर्ट वटीच आहे.
पण तू आताच पडलंय ना माझं काहीच नाही बघ.
बरं ते जाऊ दे मी काय म्हणतोय तू आलीची आली ना कशाला रे? नोकर मध्ये कोणाला तरी येऊन आली.
म्हणजे माझी मैत्रीण आहे तिला काही नाही बोलायचं.
माहिती
अगं बाई कशाला मला तुमचा प्रॉब्लेम होत असला तर जाऊ का मी?
तुला हे एवढा एवढा ले- ए तुला हे अशी स्कूटी घेऊन द्यायची तुझ्या नावावर लगेच
नाही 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 तू थांब.
नुसत्या मोठ्याला वाता.
रेल्वे बिलवेन करून टाकायची काय होईन ते होईन.
बेकार जाऊ.
एरोप्लेन घ्यायचं का तुला?
काय म्हणली तू आता?
काय नाही तुम्हाला कशाला काय बोलू मी माझं मनाला बोलते.
कशाला आणलं असतो लागलो तिकडं मैत्रिणी जाळ झाला तिचा लिपस्टिक जाताव का लावली
काय मैत्रीण आहे ना कसं बोलतो लागली असेल राहू दे ना तुझ्या तुझ्याकडे यायच्या नादात लागली असेल रे
गडबड गडबड माझ्याकडे यायची ना हम्म.
बरं तरी जाता लिपस्टिक लावली.
आपल्याला असं अं, लग्न टायमिंगला प्रिवेडिंग करायची बरं का मस्त म्हणजे नाद खोळा असं ड्रोन सीन घ्यायचा आहे हेलिकॉप्टर मध्ये रश्मिका मंदाना आणि वरुण धवन
स्वप्न नसते.
असं का तू असं ते जळले कुणावर असं काहीतरी असं फील होतंय मला असं का बोलतोय उ- छाताडवर करू करू
म्हणे मी कसं ओळखू ना अरे
अगं काय असतं माहितीये का पोरं असे लग्न अगोदर सगळं सांगत येतं नंतर ब्रेकअप करून सोडून जाते प्री वेडिंग करायची हे घेऊन देईन ते घेऊन देईन असं करीन तसं करीन
मी करीन का breakup तुझ्यावर? तुझ्याबरोबर मी breakup करीन का? करीन तुझ्याबरोबर ब्रेकअप मी हा?
अगं असेच असतात सगळे पोरं हे मी तुला येड्यातच काढत असं कुठे गोंधलंय बघू बघू कुठे गोंधलंय
तुझं नाव उगाच गोंधलंय का इथं हा इथं काय गोंधलं नाही का ते काढलं जाळ लागल्यामुळे पोळलं थोडं तिथं
काही बी लोकांनी काय काय अगं माझ्या ते एक्सनी ना माझं नाव छातीवर गोंधलेलं आहे अजून पण
आधी किती जणांची नावं गोंधली होती माझं पण नाव छातीवर गोंद ना
मग गोंदे ना ना गो- गोंदू ना आपण परत
मला मला बघायचंय मला इथं मला नाव टाकायचं हा.
हा परत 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 तिथं पोळलंय थोडं नाव आपण पुन्हा
हम्म मोठाल्या बाता निसत्या
म्हणूनच म्हणलं मला बघू दे ना
आता नाही मी काय म्हणतो तुला
अगं तुला सांगते पूजा काय काय पोरं असे असतात ना लय फिकी देत लय फिकी देत आपल्याला त्यांच्या असं वाटतं जीव ओवळून टाकावं आणि आपल्या कोणच लुटून घेते तर
मला कुठं बाय हात लावता? मला हात लावून बोलायचं काय संबंध आहे हिचा?
अहो तुम्हाला हात लावीत आणि तुला हात लावायचा काय हे पण नाही मला चल चल.
ए चल लय तवा सोडली तुला
अरे तुम्ही ऑलरेडी ओळख असल्यासारखं का भांडताय असं
कोण ओळख असायचा संबंध आहे?
नाही नाही मी नाही ओळखत ह्याला ह्याला ओळखीत नाही मी
ओळखायचा काय संबंध हिचा?
मग तुम्ही भांडण का करताय माझ्यासमोर
मी नाही भांडत बाई मी कशा मी सांगते तुला पोराला असेल भिकार जाऊ नये हा काय
हा काय ओळखायचा संबंध ए
ए तू खाली
आहे
हिला नीट समजून सांग पोरांवर जाती जाती पोरांच्या
बस ना तू कशाला उठ अरे तुम्ही भांडण का करताय मला मला आता डाऊट
बाय जाते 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 बिते मध्ये नको आणू.
पोरांच्या जाती जाऊ नको पोरं लय
हा
अरे गप ना गप ना
हिला सांग हा, हिला सांग समजून नाही तर मी डोक्यात रट्ट फोडीन
अरे म- तुमची ओळख आहे का आधी
नाही नाही कोण आहे तो?
नाही नाही काय संबंध ओळखीचा तू कस काय म्हणती ओळख आहे असल्या पोरींकडे मी बघन तरी का
तुम्ही क्लासमेट वगैरे होता का
हे पोरग कोण आहे ए, नाही नाही तसलं काय नाही
हे कितवीला आहे? हे बालवाडीत मी कुठं अकरावीला असलं फुगाची फुगा फुगा आणि ठेवावं कुठं माझा लेखना देवाण ठेवावं कुठं
हा मी अजून लहान आहे लय. हा.
अरे पण काही संबंध नाही ना मग तुमचं भांडण का करताय तुम्ही दोघ
अगं मी भांडण थोडी करते मी सांगते तुला काय काय पोरं असतात बावळट काय करायचं आपल्याला नाद नाही करायचं
मी काय तुझी तुला प्रेमाने
अरे तू काय करतोय हे असं?
त्यांचा नालायक असते तर काही करीत असते तर हात लावित काही करीत आहेत.
अरे काय काय पोरी बेशरम बी असते नॉन स्टुपिड एड
हा बावळट
अरे मी हँग पडल आता थोड्या वेळात तुम्ही काय करताय?
क्लास
थर्ड क्लास
थर्ड क्लास ही का मी ही मला थर्ड क्लास म्हणते हा?
हम्म
हिला नीट समजून सांग मी काय म्हणतो तुला सोन मी काय म्हणतो तुला अरे तिला सांग ना मग समजून कशाला आणली तो तिला
नाही होऊ द्या तुमच्या दोघांचा आधी. होऊ दे होऊ दे तुमच्या दोघात कशाला आणली म्हणजे माझी फ्रेंड आहे ती
मग मला का भांडती ती तुला आपण काय घेऊ तुला ना आपण असं मस्त मस्त मध्ये भारी भारी ड्रेस घेऊ ना आता लय भारी आले बाजार कळलं का तुला असे असे ड्रेस घेऊ ना मस्त मस्त
हे बाबा तुला कोण भांडतंय मी सांगते तिला फेकू. अगं काय लोकांनी बड्डेला साधी चॉकलेट नाही आणून दिली आणि ते तुला ड्रेस घेणार आहे इथं बघ आता
काय
आता बड्डेचा विश करायचं लक्षात राहत नाही लोकांच्या
म्हणजे
हिच्या बड्डेचा ना आपला काय संबंध आहे तुला तवाच सोडून दिले का नाट करते
नाही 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 नाही, नाही. आ
हम्म, मी तरी कोणतं धरून ठेवलंय तुला
ते दिसलं का आकाशातून विमान चाललंय दिसलं का किती भारी ना
विमानाचं जाऊ दे आता काय बोलला तुम्ही दोघं
तिकडं सूर्य मावळला सगळा
सूर्य मावळचा ढण केला कशाला आणायचे का बोडके
तुला पेट केला तिकडं.
अरे काय चालू आहे तुमचं काय चालू आहे काय काय
तू का रडती तुझं लव नाही का माझा ट्रस्ट नाही का विश्वास नाही का
काय ट्रस्ट गेला खड्ड्यात माय फूड ट्रस्ट काय आहे?
अगं ह्याच्यावर ट्रस्ट ठेवू नको Trust.
तुमच्या दोघांचं लपडं होतं का ऑलरेडी तुम्ही असं का बोलत होता आता आताचे दोन चार शब्द मला असे लागले इथं
फुट नाही. आपलं काय लफड्या संबंध लफडं नव्हतं.
अगं नाही ए कोणी पोरग ह्याला ओळखीत नाही भंगार माणसाला मी ओळखीत नाही हे
काय काय पुरी असतात ना असल्या भंगार पुरी असतात ना काय काय असल्या भंगार असल्या
अरे
हे असले डुक्कर तोंडाचे.
तुला माझ्या प्रेमाची शपथ आहे पटकन सांग तुझं निज मॅटर होता ना काहीतरी
होतं आमच्या क्लासमध्ये
ए बाई काय मॅटर फिटर नव्हता हे कोण आहे पोरग
होत
ती फक्त मला लाईक करीत होती आणि दुसऱ्या पोरीला दम दे दुसऱ्या पोरीला दम द्यायची माझा आहे तो माझा आहे
ए नाही नाही काही बी फेकतोय ए बाई मी ह्याला लाईक नव्हते करीत हेच माझ्या माग पळत होता फुलं घेऊ घेऊ
घे बरं खोट्या प्रेमाची शपथ आपल्या
खऱ्या प्रेमाची शपथ माझ्या
खोट्या प्रेमाची घे
तुझ्या खोट्या प्रेमावर काय करायचे
खोटं प्रेमाची घ्यायला लावतो का तिला शपथ
मग आमचं खोटंच होतं ना ती लाईक करीत होती मी नव्हतं करीत आपला काय संबंध येतो?
हम्म म्हणून छातीवर नाव गोंदलंय त्याने माझं
गोंदीन का नाव आता छाती नको उघडी करायला इथं माणसं कोण इथं गोंदीन का नाव नाही नाही आपल्या प्रेमात शपथ नाही गोंधलं आपल्या प्रेमात शपथ नाही गोंधलं बस.
आता मला बघू दे ब्रेकअप आपलं आपलं break आपलं ब्रेकअप
ए बाई
अरे कप
बघू दे मग
माझ्यामुळे ब्रेकअप नको करू चांगला आहे तसा
बघायचं नाही कुठं बघायचं? फोटो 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 नाही छाती कुठं काय दिसणार
अगं वॉलपेपर माझाच असन किती दिवसाचा तो हा.
आ?
ए तुझा ढण केला डुचके
तुझा पेट का डुचक्या
एवढा प्रेम होता तिच्यावर तर मला कशाला बोलला मग मला कशाला फसवलं प्रेमात
अगं संबंधच नाही प्रेमाचा ही कोण बाई मला लाईक करीत होती कॉलेजमध्ये वर्गात होतो आम्ही एका.
संबंधच नाही आमचा आता नाही ग लाईक बी काय करणार ह्याला मी कुत्र्यासारखं इकडं इकडेच होते असं हडे तिकडं करायचे
तुला वाटतंय का मी हिच्या मागं लागन
धोका दिला तुम्हाला
अगं धोका कसा देईन तुला मी
धोका अजून द्यायचा राहिलाय
माझ्या खऱ्या प्रेमाची किंमत नाही ना कळाली तुला
तू इडी झाली का ग
मी तू छातीवर नाव तिचं गोंदलंय पटवतो एकीला घुलवतो एकीला घेऊन जातो एकीला आणि मला पण धोका दिला तुझ्याकडून ना अपेक्षा नव्हती माझं
ही काय धोका नाही दिला मी
मला पण अपेक्षा नव्हती अगं तुला हात छपरी भेटला का ग
खरं प्रेम होतं. खोटं नाही.
ए शिंदळ बोडे ग
ए शिंदळ बोडे.
मला माहित असतं ना मला माहित असतं ना तू एवढा नालायक आहे तर मी कधी तुझ्या तोंडात नसतं बघितलं
अगं मी कधी तू रडू नको ग रडू नको.
गप बस ग गप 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 बस गप बाय गप
ए बुटके डचके डुचके तुझ्यामुळे झालंय सगळं
गप डुचक्या तुला काय गरज आहे पोरींना हे करायची
तिला नको दोष देऊ तुझ्यात दोष आहे
माझ्यात काय दोष आहे?
अगं मला भेने असा धोका दिला हा तिला माहिती मी किती रडत
तू धोका दिलायस तिला आणि तिला देऊन ती देऊन मला पण दिलास
तुला धोका दिला मी?
होते तुझ्या प्रेमात
तुला धोका दिला तरी कधी दिला तुला धोका?
तुझ्या प्रेमात तिला वेड केलंस तिनं रडली
तिला माहिती
माझ्या
आता कसं तरी त्यातून
आहे.
एक मिनिट.
बाहेर आली तर तू मला पण फसवलं
लगेच आता सगळं निस्तरण
मग रडले नाही का तुझ्या प्रेमात मी हिने सावरलंय मला त्यावेळेस
मला ना मला तुझ्याकडून कशाचीच अपेक्षा नव्हती माहितीये ना तुझ्या घेण्याची ना तुझ्या सोन्याची ना तुझ्या चांदीची मला फक्त तुझ्या खऱ्या प्रेमाची अपेक्षा होती कारण माझ्या घरी माझ्या घरी ना जे तुझ्याकडं नाही ते माझ्या घरी आहे आणि तेवढं माझ्या बापाने माझ्यासाठी केलं होतं मला फक्त तुझ्या खऱ्या प्रेमाची गरज होती आणि आज तू पण फसवलं मला
तिच्याकडे भरपूर आहे.
फसवलं नाही मी पहिली गोष्ट
नको तू emotional होऊ नको आणि रडायचं तर ड्रामा तू करूच नको मी खरं प्रेम केलं होतं तू तिला फसवलं आणि परत मला पण फसवलं.
मी तुला फसवलं नाही.
जाऊ दे. हे बघ माझ्या नशिबात नव्हतास.
मग मला फसवलंस का?
तुला पण फसवलं नव्हतं.
मग?
तू फसवलं मला.
गप तू. त्या सोनी संग म्हणूनच फिरत होतास का तू?
मी त्या सोनी संग फिरत होतो ते दिसलं तू पप्या बरं, राजा बरं, नाण्या बरं.
मग नाही, तसलं काय नव्हतं माझं.
किती मूर्खासारखं बोलताय दोघ जण. किती पोरे पटवलेस रे? किती मुलींचं आयुष्य बर्बाद केलंस असं? किती मुली किती मुलींना उद्ध्वस्त केलं
एका
अगं माझ्या नंतर पण तू पहिली नाहीस.
माझ्याकडे ना शब्द नाहीत. शब्द नाहीत माझ्याकडे.
मी एकाही पोरीचं आयुष्य बर्बाद केलेलं नाही. मी तिच्यावरती प्रेम करत होतो, करीत राहीन आणि करणारच.
न-
असं मी कधी म्हणलं असतं ना तुझ्या बाबतीत तरी तुला भारी वाटलं असतं, पण तू हिला घेऊन आली.
हम्म, म्हणजे आत्ता काय बोलला माझ्यावर प्रेम करत होता आणि माझ्यावरच करत राहील.
म्हणजे? एवढ्यात गेम केलीस म्हटल्यावर ह्याच्या आधी तू किती गेम केले असशील?
तिने धोका दिलाय मला.
बघ आता तूच.
म्हणजे आता तू काय बोलला?
ए मी धोका नाही दिला तू सोनी सोबत फिरत होतास.
तिच्यावर प्रेम होतं. नाही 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 एक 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 आता काय बोलला? तिच्यावर प्रेम होतं आहे आणि कायम राहील. मग तुझ्या मनात तीच होती तर मग मला का फसवलं?
तुला फसवलं नाही मी.
आणि ज्यावेळेस तिच्यावर प्रेम होतं तेव्हा दुसरीला फसवलं, ज्यावेळेस दुसरीवर प्रेम होतं तेव्हाच तिला फसवलं आणि आज मला पण. यालाच म्हणतात का खरं प्रेम? खऱ्या प्रेमाला ना या जगात न्याय नसतो माहिती नसतो.
असतो असतो.
तुझ्याकडे बघून आणि तुझ्यासारख्या मुलाकडे बघून ना आता मला चिळस येते. स्वतःचा तिरस्कार होतोय स्वतःवर राग येतोय मला मला असं वाटतंय की माझी निवड एवढी वाईट असेल ना मला असं कधीच वाटलं नव्हतं कधीच.
अगं, सोड ह्याला.
धोका दिला तो
तू धोका दिलास हिला धोका दिला मला धोका दिला आणि त्या सोनीला पण धोका दिलास आणि वरून स्वतःला किती
तुला धोका
तुला लाज नाही करे वाटली आ?
शाजूक समजतोस.
तुझ्या दहा मिनिटाच्या सुखासाठी तुझ्या दहा मिनिटाच्या खेळासाठी तू किती मुलींचं आयुष्य बर्बाद केलंय.
मी कोणाला कोणत्याही हेतूने कोणावर प्रेम केलं नाही माहिती का? कधीही कोणाचा गैरवापर केला नाही माहिती का?
आणि त्याही मुलींनी तुझ्याकडून न अपेक्षा ठेवता तिने पण प्रेम केलं आणि मी तर चुत्यासारखा फसलेच तुझ्या प्रेमात आणि मी पण डोळे झाकून विश्वास ठेवला ना. मला तुझ्या प्रॉपर्टीची अपेक्षा होती ना तुझ्या सोन्याची अपेक्षा होती ना तुझ्या चांदीची अपेक्षा होती मला फक्त तू पाहिजे होता.
मला फक्त मला पण फक्त तू पाहिजे होती, त्यामुळे तुला लग्नापर्यंत नेणार होतो.
मी पाहिजे असते ना तर तू माझ्या समोर आता तिला तसं बोलला नसता.
तुला माहिती
आणि दुसरी गोष्ट ह्या तिच्या अगोदर तसे मॅटर तू केलेच नसते.
हा.
तेव्हा तिला सोडलं, आता मलाही एकदम सहज सोडून टाकलं. म्हणजे जसं पायात काटा घुसतो ना तसं माणूस काढून फेकून देतो ना, तसं तू सगळ्या मुलींना फेकून देतोयस. आणि तीच गोष्ट तुझ्यासोबत घडली असती ना तर तुला मन कळलं असतं आणि तुला खऱ्या
मी
त्याला मनच नाहीये.
प्रेमाचा अर्थ कळला असता. जर आपल्याला प्रेमच कळत नाही तर लोकांचं आयुष्य का वाटोळं करायचं?
त्याला त्याची जाणीवच कळत नाही.
मला ना मला तुझ्या चेहऱ्याकडे काही तुझं तोंड पण आयुष्यात बघायचं नाही आणि मला इथं एक सेकंद काय तुला माझ्याकडे शब्द नाही त्याला बोलण्यासाठी.
जाऊ दे. जाऊ दे ग, देहाचा विषय सोडून मी तर सोडून दिलाय. तुला माहिती आहे, तूच रडवायला हो- तूच रडवताना हे करायला होतीस मला. तू सावरलंस ना.
जेव्हा ती रडत होती ना तेव्हा मी तिला सावरलं, बट आता मला सावरणार कोणच नाही.
मी आहे ना.
मी आहे ना.
वा.
तुला फक्त रडवता येतं.
वा. आता का मान खाली घालतोय? बोल ना. शब्द नाहीत बोलायला.
बोलाय काय तू ठेवलं बोलाय काय तू ठेवलं
No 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 मी नाही ठेवलं, तूच काही नाही ठेवलं, तूच सगळं संपवलंय आणि ते पण एकाच सेकंदात.
तू wrong दिशेने चालली तू रॉंग दिशेने चाललीस.
मी?
हम्म.
थोडा दोन मिनिट विचार करून विचार करून मला सांग मी रॉंग दिशेने चालली की तू रॉंग दिशेने गेलायस आणि मुलींचा गैरवापर केलायस.
मी कोणत्याही मुलीचा गैरवापर केलेला नाही पहिली गोष्ट.
तू विचार कर. काय बोलतोयस? समोर आहे समोर आहे.
कोण समोर नाही तिचा वापर के तिला विचार मी तिला कधी टच पण केलं नाही. विचार समोर आहे तर.
हम्म तेवढंच राहिलं होतं.
विचार ना. हा केलं तुला टच हा मग कधीही कोणत्या मुलीचा हेतूसाठी वापर केलेला नाही.
आणि नाही केलं मग? स्वप्न तर दाखवलं होतं ना. अरे स्वप्न तर दाखवले होते ना लाखाचे.
पण स्वप्न दाखवलंस तिच्यासोबत.
स्वप्न दाखवलेत लाखाची.
स्वप्न दाखवलंस तिच्यासोबत बोललंस तिला चॅटिंग केली स्वतःच्या प्रेमात पाडून घेतलं.
तिला फिरवलंय मला कितीतरी फिरवलंय त्यांनी इकडं जा तिकडं जा हे.
फिरवलं पण तुला कधी असं टच सुद्धा केलं नाही.
स्वतःच्या प्रेमात पाडून घेऊन असं
अटच नाही केला मग?
मग
तुला लग्न
लोकांच्या मुलीचा
तुझी इज्जत केली तुझी इज्जत केली तुझी इज्जत ठेवली आणि तुझी पण इज्जत केली इज्जत ठेवली.
करायचं होतं माझ्यासोबत. अरे तुला लग्न करायचं होतं माझ्यासोबत.
अरे वा तिच्यासोबत लग्न. तिच्यासोबत चालू होतं त्यावेळेस तिच्यासोबत लग्न करायची स्वप्न दाखवलीस. आज माझ्यासोबत चालू आहे तर मला पण म्हटलास लग्न करतो तुझ्यासोबत.
करणारच होतो मी.
अगं कुणासोबत लग्न नाही का त्याच्या माझ्या अगोदरच चार गर्लफ्रेंड झाल्यात.
आता?
बर आता ऐक त्यांचं मॅडमचं ऐक चार गर्लफ्रेंड झाले.
हा झाल्यातच मला
जसं काय
ती खरंच बोलत
माहिती आहे.
तुला हिस्ट्री माहिती.
अस नाही
आपलं break up काय उगाच झालंय काय?
तुझी हिस्ट्री मला सगळं माहिती.
नाही नाही आता कसं आहे ना आता ती खरंच बोलत असेल.
बर.
आणि खरंच बोलते आमचं break up च एका सोनीमुळे झालं
हा. मला ना तुझ्यावर विश्वासच नाही राहिला आता.
ओके. चालेल.
चालेल नाही ठीकच आहे.
आणि तुमचं कसं असतंय मुलांचं माहितीये?
जाऊ शकते जाऊ शकते तू.
हा हेच हेच ऐकायचं राहिलं होतं. तुम्हा तुम्हा मुलांचं कसं असतं माहितीये?
अगं ह्याचा ह्याचं भांड उघडं झालं ना तुला हाकलं होतंय.
मुलींना यूज करायचं मुलींशी बोलायचं मुलींना ये भेटायला म्हणायचं चॅटिंग करायची फोन करायचं आणि परत तिला सहज म्हणायचं तू जाऊ शकतेस. अरे वा.
मी अनेक पण सांगतो मी
ह्याला प्रेम नाहीत म्हणत ह्याला नालायकपणा म्हणतात एखाद्याच्या लेखीचं आयुष्य बरबाद करणं म्हणतात एखाद्याच्या लेखीला स्वतःच्या ड्रीमचे स्वप्न बघितलेले असतात ना त्या स्वप्नांची वाट लावून टाकता रे तुम्ही मुलं एवढं निर्लज्ज असता तुम्ही मुलं.
मुलं निर्लज्ज नसतात मुली निर्लज्ज असतात.
हा. मुली निर्लज्ज नसतात काही मुली निर्लज्ज असतात फक्त मी मुलांनाच नाही दोष देत मुलीही असतात पण माझ्यासारख्या मुली ना रिअल प्रेम करतात खरं प्रेम करतात आणि कट्टर प्रेम करतात.
कळलं का? मुली निर्लज्ज असतात. मुली निर्लज्ज असतात. बघितलं बघितलं आम्ही.
हा. बघितलं वा?
हिच्या संपलं तुझं प्रेम हिच्या सांगण्यावरून?
बघितलंस काय बघितलंस?
संपलं उद्ध्वस्त झालं बरखास्त
अरे वा! अरे
आता तूच त्याने
झालं.
तुझं तर
तोंडाने कबूल केलं.
हा?
तुझं तर मघाच झाले. तू तर मघाच सांगून टाकलेस माझं प्रेम तुझ्यावर होतं आहे आणि राहणार.
संपलं.
तू कबूल केलेस.
कट्टर प्रेम करतात म्हणली मुली कट्टर.
हो करतात.
हा? कट्टर.
आणि माझ्यासारख्या तर करतात.
हा हा का?
हं?
ही काय कट्टर दोन नंबर कट्टर तुझी मैत्रीण.
माझ्यासारख्या करतात. हम्म.
हा?
हा मग
किती मूर्खासारखं
समजलं.
केलं ना मग अजून
बोललास ना.
आणि अनेक पण एकदा सांगतो मी कोणत्याही मुलीचा यूज केलेला नाही.
पण करते.
सर्व मुलं सारखी नसतात.
हम्म सारखीच असतात.
कळलं का? सर्व मुलं सारखी नसतात.
मग सगळ्या मुली सारख्या असतात हे कशावरून ठरवलं?
तुझ्यासारख्या झिपऱ्यात असतातच सारख्या सगळ्या.
असू दे चल.
हा?
सगळे मुलं सारखे नसतात तर सगळ्या मुली सारख्या असतात हे कशावरून ठरवलं?
तुला कोणी एक्सप्लेनेशन देईल?
तू सांग स्वतः केलं ना प्रूफ इथं. तू बोलली मी कट्टर प्रेम करते आणि तू लगेच माझं प्रेम दोन मिनिटात बरखास्त केलं.
अगं ह्याला काय एक्सप्लेनेशन देतेस तू?
मग त्याचा काय विषय झाला? सर्व मुलं.
तू बोलला ना मग तू काय बोलला? निघून जा जाऊ शकतेस तू जाऊ शकतेस तू असं बोललं ना?
तू काय बोलली? मला तुझ्या एकाही शब्दावर विश्वास बसत नाही. तू काय बोलली त्याच्या आधी?
काय बोलले?
काय बोलली?
काय बोलले सांग ना.
मला तुझ्या एकाही शब्दावर विश्वास बसत नाही. मला तुझं तोंड बघायचं नाही. मग मी काय बोलू? कोणताही मुलगा सारखा नसतो.
ए मला तुझं ऐकूच वाटेना आता. तुला यायचंय का माझ्यासोबत का जाऊ मी?
जा.
मी तरी थांबून काय करू इथं?
नाही तुम्ही बोला तुमचं काय असेल ते पॅचअप करा आणि मी ये तिकडं वाट बघते मी तुझी.
पॅचअप नाही.
नाही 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 थांबू.
मोडलं.
नाही मी जाते मला सहन होईना घ्यायला बघून
नाही आता काय
बर.
त्रास होतोय मला.
झालंय ना तू जाऊ नको.
तुला उलट्या होतील थोड्या वेळात.
उलट्यानं हा का काही नको बोलायला लावूस रे उगं.
हा
तेच म्हणलं तू नको जाऊ आता मी जाणार आहे.
लय स्वप्न दा ह्याने लय स्वप्न दाखवले होते मला.
ए कोण जाणार न जाऊ नको तू जा तू थांब
आता तू थांबणार आहेस आणि मी जाणार आहे कारण माझ्या
नाही बाई मला नको
काय नाही गरज
अगोदर तुमचं एक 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 एक.
हा मुलगा.
ए मला नको ही मुलगी
मगाशी तू म्हणलास माझं प्रेम होतं आहे आणि राहणार. म्हणून आता मी जाते तुम्ही दोघं थांबणार आहेत. तुमचं प्रेम होतं आहे आणि असंच टिकून राहू द्या.
नाही राहणार आता.
मला पण नाही राहायचं
बट फक्त माझ्यासारख्या मुलीला चॉईस करताना विचार करून चॉईस कर.
चॉईस नाही तुला चॉईस केलेलं आहे तू स्वतःही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतेस आणि पण लक्षात आणा जायचं असेल तर दोघी पण जाऊ शकतात तर
तुझं नाही प्रेम तू स्वार्थी आहेस. तिचं प्रेम अजून पण तुझ्यावर आहे.
कोण बोललं?
त्याच्यामुळं तुम्ही दोघं एकत्र राहा मी जाते.
नाही बाई माझ्या उपकार कर हे मुलगा नको मला हे पोरगा अजिबात पटतच नाही मला.
काय नको. माझ्या पण उपकार कर ही मुलगी मला नको. पण वाटलं तर तू पण नको थांबू जाऊ शकते मी माझ्या पद्धतीने बघू सगळं
अरे तू आता तू आता
तू ये मागून मी जाते पुढं.
ए का चालली असं भांडणं लावून
थांब जरी म्हणलास ना
भांडणं लावून थोडी
हिला घेऊन
ऐक ना
चालले तिला रियालिटी सांगून
जा.
ऐक ना
चालले तुमचं मिटवा आणि तिला पाठव माझ्याकडं.
हिला घेऊन जा.
तुमचं तुम्ही बघा.
ऐक ना तू आता थांब जरी म्हणला ना नाही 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 तू आता थांब जरी म्हणला ना तर मला इथं एक मिनिट पण नाही थांबायचं.
तू तिचं ऐकून असं केलं तू तिचं ऐकून असं केलं
मला ना आता तुझ्यापाशी थांबायचं पण नाही. तू थांब जरी म्हणला ना तर मला आता थांबायचीच इच्छा नाही. आणि पुन्हा मी परत तुझ्या आयुष्यात रिटर्न येईन असा विचार पण कधी करू नकोस. कारण मी केलं होतं ते रिअल केलं होतं आणि आता सोडून जाते ते रियालिटीमध्ये रिअल आणि विचार करूनच परत जाते. कारण मला हे असले छपरी धंदे ना मला असं सूट होत नाही.
छपरी नंदे नाही प्रेम म्हणते त्याला हा.
हां. याला प्रेम म्हणतात. याला प्रेम म्हणतात. माझ्यासमोर तुझी जुनी एक्स येऊन तुझ्यासोबत बोलते तुम्ही दोघं भांडताय तुम्ही दोघं एकाला एकमेकांना बोलताय की माझं अजून पण प्रेम आहे तुझ्यावर. आणि तरीही तू मला म्हणतो की अजून पण माझं तुझ्यावर प्रेम आहे. ती आज ती होती तोपर्यंत तिला बोललास की माझं प्रेम आहे.
एक सांग का तुला एक सांग का एक सांग का तुला एक सांग का राग नाही देणार एक सांग का
हा बोल ना. मला पण ऐकायचंच आहे आता.
तू प्रेम केलं एका मनावर ऐका आता सहन करायची क्षमता ठेव तुला सांगतो मी आता ऐक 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 तुझं आणि माझं प्रेम आहे प्लस उदाहरण ऐक तुझं आणि माझं प्रेम आहे मी गरीब आहे मी लाचार आहे माझी गरिबी तुझ्या आई पण दुसरीकडे तुझं लग्न लावून दिलं त्या राहिलेल्या मुलांनी तसंच मारायचं का लग्न करायचं तू सांग सांग ना तू बोल ना हा विषय सांगतो ना तुला नंतर समजून.
माझ्यात आहे. पण हा विषय हा विषय का काढलायस?
पण सांग ना तू काय करायचं त्या मुलांनी बोल ना काय तुला सांगितलं क्षमता ठेव सहन करायची त्या मुलाने काय करायचं सांग
काय करायचं म्हणजे?
सांग ना काय करायचं लग्न करायचं का जीव द्यायचा का येडं व्हायचं
ते ज्याचं त्याने ठरवायचं.
हा मग हा नॉनसेन्सपणा डोक्यातून काढून टाकायचा तू पहिलं कळलं का काही ती पहिली एक्स होती तुला माहिती का गरीब मुलांनी काय करायचं जी होती का आता तुझ्याबरोबर तुझी मैत्रीण आरती तिच्या अपेक्षा ऐक तिला मौज मजा हाऊस फाऊस सगळं सगळं ब्रँडेड गोष्टी सगळं हे ते फिरायला मरायला मजा मारायला फोन मोबाईल सगळं सगळं पाहिजे होतं मग माझ्यासारख्या गरीब मुलांनी काय करायचं सांग ना तुम्हाला प्रत्येक तुला एक सांगतो प्रत्येक मुलगा वाईट नसतो मुलीला पण समजून घेता आलं पाहिजे प्रत्येक मुलाला की बाबा ह्याची ह्याची काय गरिबी ह्याची परिस्थिती काय आहे आपण ह्याच्याकडे काय मागितलं पाहिजे खरं प्रेम करणारी मुलगी काय मागत नाही ग
काय? काय ठेवायचं? मग मला माहीत नव्हतं तुझी परिस्थिती काय आहे.
तुला माहित होतं तिला माहित नव्हतं मी तिला सोडलं नाही ती मला सोडून गेली कळलं का तू जी बोलली का तिच्या पुढं ती तुला बोलून सुद्धा देत नव्हती तुला ती मोहरी चालल्यावानी चारल्यावानी तू तिच्या बाजूने बोलत होती हा मग ऐक
मी तेच म्हणते ना. मी तेच म्हणते सगळ्या मुली सारख्या नसतात. तिने परिस्थिती बघून सोडून गेली ना.
मग मी बोललो का? परिस्थिती बघून सोडून गेली मग प्रेम परिस्थिती बघून सोडून जातं का?
हा. मग ती गेली ना तरीही तू म्हणलास ना की माझं तुझ्यावर प्रेम आहे.
जातं. कोणाला?
तिला म्हटलं ना मगाशी.
मग मुलगा खरंच प्रेम करतो प्रेम राहतं पण मुलगा आता ती सोडून गेली मला काय करता येणार नाही ती सोडून गेली तिला धरून ठेवता येणार नाही. ती गेली म्हणलं मला दुसरीकडे लग्न करणं भाग आहे का? मी मरणं तसं बरोबर तू सांग. लग्न करावं तर लागणार का नाही? हा?
विषय नाही करू शकतो ना.
विशेष करा करू शकतो नाही मला करावंच लागेल.
तरी पण तू बोललास ना मग मगा तसं.
मग जीव तर नंतर ना कोणाला तरी लावावंच लागणार ना. बायको जीव होणार आहे तिला का नाही लावा लागणार? हा? तू सांग ना.
हा मग तू मगाशी तिला असं बोलताना विचार करायला पाहिजे होतास की माझं अजून पण तुझ्यावर प्रेम आहे.
हं.
त्यावेळेस तू का नाही विचार केला की तू जरी मला सांगितलेली नसेल ना तुझी परिस्थिती तर मला तुझी परिस्थिती सगळी माहित होती तरी पण मी तुझ्यावर प्रेम केलं.
ती काय बोलत होती ऐकलं तू?
म्हणजे मी ती मुलगी मी नव्हते.
माहित होती नाही मी सांगितलीच होती. मी सांगितलीच होती आणि प्लस त्याच्यामध्ये तिला काही सांगायच्या आधी ती कशी निघून गेली बघितलं ना तू?
हम्म.
त्याच्यामुळे तुला सांगतो सर्व मुली सारख्या नसतात मला माहिती आहे, पण सर्व मुलंही सारखी नसतात. एकदा प्रेम केलं ना पहिलं ते प्रेम लास्ट पर्यंत त्यांच्या डोक्यातून जात नाही मरेपर्यंत माहिती आहे का? लग्न कोणाबरोबर पण होऊ दे. आणि मी सांगताना मी तुला सर्व गोष्टी सांगणार होतो लग्न झाल्यानंतर. फक्त आधी का सांगितलं नाही? तुला जर मी आधी गोष्टी सांगितलं तर तुला डोक्यात काय आणणार? की हा अजूनही तिचाच आहे अजूनही तिच्यावरच प्रेम करतो अजूनही तिचाच आहे. त्याच्यामुळे मी तुला ह्या गोष्टी बोललो नाही आपल्यात भांडण होऊ नये काय होऊ नये काही गोष्टी प्लस होऊ नये त्याच्यामुळे मी तुला झालं नाही तू हाताने केलं.
शेवटी झालंच ना.
आणि मी तुला कोणती गोष्ट कमी केली का?
मी तुला लास्ट चान्स देते.
हम्म.
तुला माझ्यासोबत लग्न करायचं असेल ना तर मी आज पण तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे.
हम्म.
कारण माझं प्रेम काल वेडं होतं मी आज तुझ्या प्रेमात वेडी आहे आणि उद्या पण राहील. आणि माझं खरं प्रेम तुझ्यावर राहील.
हम्म.
पण मला इथून पुढं माझ्या आणि तुझ्यामध्ये तिसरी मुलगी आलेली मला चालणार नाही. तुला ॲक्सेप्ट असेल आत्ता पण लग्न करायला तयार आहे. विचार करून मला कळव.
कळव ना ऐकून जा मी पण काय बोलतोय. सांगायच्या आधी ऐकूनच जातो. ऐक. ॲक्सेप्ट आहे पण प्लस ऐक तुझ्या पण अपेक्षा. माझ्याकडे गाडी नाही बंगला नाही पैसा नाही पाणी नाही. मी ते सगळं करल कमवल. पण आहे त्या परिस्थितीत तुला साथ द्यावा लागेल. तर हो बोल नाही तू पण तुझ्या आयुष्याचं वाटोळं करू नको. मी तसा राहीन बिगर लग्नात. ओके? तुला जर ॲक्सेप्ट असेल आहे त्या परिस्थितीत साथ द्यायचं तरच. एक एक दिवस उपाशी सकट झोपावं लागेल मग बघ.
ॲक्सेप्ट आहे मला.
नक्की. परत मला काहीही नको लग्न झाल्यावर भांडणं नको आपल्याकडे ते नाही आपल्याकडे हे नाही आपल्याकडे हे नाही. आपल्या रानात तुला कामाला जावं लागेल.
मी तुझ्या प्रॉपर्टीवर नाही प्रेम केलं तुझ्यावर केलं.
आपल्या रानात तुला कामाला जाव मी तू बोलली ना तुझ्या सगळ्या गोष्टी मला बोलू दे. आपल्या रानात तुला कामाला जावं लागेल.
ॲक्सेप्ट
ओके काय अडचण आहे लग्न उद्याच करू. करू शकतेस?
ॲक्सेप्ट
ओके चला. तुझी मैत्रिणीच्या तू नको नादी लागत जाऊ जरा.
तिच्यामुळे तर मला खरं कळलं.
खरं कळलं नाही खोटं कळलं.